आता बातमी येते जुन्या पेन्शन संदर्भातली. जुन्या पेन्शनसाठी लढा देणाऱ्या कर्मचाऱ्यांची निराशा करणारी बातमी आहे. जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात सरकारनं कोणताही विचार केला नसल्याचं केंद्रानं स्पष्ट केलंय. लोकसभेमध्ये सादर केलेल्या लेखी उत्तरात केंद्र सरकारनं ही माहिती दिली आहे. काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी याच संदर्भात प्रश्न देखील विचारला होता. जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी महाराष्ट्रातले सरकारी कर्मचारी गेल्या अनेक वर्षांपासून लढा देत आहेत.
जुन्या पेन्शन योजनेत पन्नास टक्के पेन्शनची हमी आहे, तर नवीन पेन्शन योजनेत पक्की हमी नाही आहे. जुन्या पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांच्या पती पत्नीला देखील पेन्शन आहे, तर नवीन पेन्शन योजनेत यामध्ये तफावत आहे. जुन्या पेन्शन योजनेत महागाई वाढली तर महागाई भत्त्याची तरतूद आहे, तर नवीन पेन्शन योजनेत महागाईनुसार भत्त्यात वाढ होण्याची तरतूद नाही आहे. जुनी पेन्शन योजना सरकारी तिजोरीवर आधारित आहे, तर आता नवीन पेन्शन योजना बाजारावर आधारित आहे.
केंद्र सरकारनं लेखी उत्तरात ही माहिती दिलेली आहे. जुन्या पेन्शनसाठी अनेक आंदोलनं राज्यभरात झालेली आहेत. सातत्यानं कर्मचारी जुन्या पेन्शनची मागणी करत असताना पाहायला मिळालेत. मात्र आता निराशा या कर्मचाऱ्यांची झाल्याचं पाहायला मिळतंय.
दिल्लीमध्ये पाच पंचवीस लाख लोकांनी मोर्चा काढला, कुठल्याही चॅनलवरती नाही आले या जुन्या पेन्शनसाठी. हा आता यांचा धंदा झालेला आहे. कोणी मरू देत, काय म्हणा, कोणी वंदा कोणी निंदा, देश खड्ड्यात टाकणं हाच आमचा धंदा, हा नवीन नारा त्यांनी दिला पाहिजे.
आम्ही ह्या गोष्टीचा निषेध करतो आणि जुनी पेन्शन योजना ही ताबडतोब लागू झाली पाहिजे. सगळ्या राज्यामध्ये केंद्राच्या माध्यमातून ती लागू झाली पाहिजे. आता तुम्ही राज्य शासनाला सांगा किंवा केंद्राने, पण हे एवढे वर्ष खरं तर हा हा जो वाद आहे तो मिटत नाही आहे, तो पेटून उठला आहे. पण सरकार अतिशय निष्क्रिय आहे ह्या बाबतीत आणि काहीही करत नाही आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.